प्रभाग क्रमांक 3 मध्ये गोंगडे वस्ती जवळील कुंभारवेस ते जयभवानी शाळेच्या मिनी गाळ्यापर्यंतचा रस्ता सध्या जीवघेणा बनला आहे. रस्त्यावर लहान मोठ्या खड्ड्यांची मालिका निर्माण झाली असून सर्वात जास्त खड्डे याच रस्त्यावर पडले आहेत. या परिसरात बाजारपेठ असल्याने लोकांची सतत वर्दळ असते. खड्ड्यामुळे छोटे मोठे अपघात होऊन अनेक जण जखमी झाले आहेत. या खड्डेमय रस्त्याकडे पालिका प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याची चर्चा नागरिकातून होत आहे. सदरच्या रस्त्यावर नळ फुटल्याने त्या ठिकाणी ट्रकचा टायर लावून लोकांना सूचनेद्वारे सावध केले आहे. नागरिक स्वतःचे संरक्षण स्वतःच करीत असल्याचे दिसून येते. आणखी किती जणांचा पालिका प्रशासन बळी घेणार, असा सवाल लोकातून विचारला जात आहे. जय भवानी शाळेसमोरील खड्डेमय रस्ता दुरुस्तीसाठी कोणाचा तरी बळी गेल्यावर पालिका प्रशासनाला जाग येणार काय, असा सवाल करीत रस्ता त्वरित दुरुस्त न केल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे उपशहर प्रमुख शिवा डोकळे यांनी दिला आहे.
प्रभाग क्रमांक 3मध्ये घोंगडेवस्ती येथे जय भवानी प्रशालाच्या समोर रोड, या रोडवर एक मोठा खड्डा पडलेला आहे. तरी कोणाचा महापालिकाचा आणि प्रशासनाचा लक्ष राहत नाही. तर या महापालिकाला फक्त मेल्यानंतरच जाग येतो असं मला वाटतं आहे. मी सांगू इच्छितो, या भागात मध्ये सगळ्यात म्हणजे मोठा खड्डा तो जय भवानी प्रशालाच्या समोरचा आहे. तर येथील काही नागरिक लोकांनी तिथे त्या खड्ड्याच्या वर टायर लावून आणि नळाचे कनेक्शन तुटले आणि पाणी वाहत चाललेलं आहे. तरी महापालिकाने जर हा ताबडतोब रस्ता रिपेरी नाही केल्यास व डांबरीकरण नाही केल्यास तो शिवसेना उपशहर प्रमुखच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या स्टाईलने एक मोठं आंदोलन करू आम्ही.
सदरचा रस्ता दुरुस्त करण्याची मागणी नागरिकातून केली जात आहे. बघूया पालिका प्रशासनाला कधी जाग येते, अशी चर्चा रंगली आहे.